मान्य श्री सुधाकर भाऊ बडगुजर आणि हर्षाताई बडगुजर यांच्या नेतृत्वाखाली भीमाशंकर येथे आपण दर्शनासाठी जात आहोत.
माझी आणि सगळ्यांची खूप एक्साइटमेंट वाढती आपल्या महादेवांना भेटायला. हर हर महादेव, जय श्री महाकाल, जय.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. म्हणून मला भीमाशंकरला तुम्हाला सगळ्यांना घेऊन यावंसं वाटलं, मी आणलं.
नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. तुम्हाला तुमच्या परिवाराला श्रावण महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा. माननीय श्री सुधाकर भाऊ बडगुजर आणि हर्षाताई बडगुजर यांच्या सहकार्याने, म्हणजेच एक प्रकारची सहल. तर आपण चाललो आहे आज नाशिक ते श्री तीर्थक्षेत्र भीमाशंकरला. जाऊ आपण भीमाशंकरला लगेच. आणि एकूण 13 बस आले, 13 बस.
मान्य श्री सुधाकर भाऊ बडगुजर आणि हर्षाताई बडगुजर यांच्या नेतृत्वाखाली भीमाशंकर येथे आपण दर्शनासाठी जात आहोत.
भीमाशंकरला श्रावणामध्ये प्रत्येकाचं दर्शन व्हावं ही संकल्पना ज्यावेळेस मनामध्ये आली त्यावेळेस मी असेल, माझी पत्नी असेल किंवा दीपक असेल, मॉब मोठा आहे, 13 बसेस आहेत. सर्व ड्रायव्हर लोकांना विनंती करतो एका पाठोपाठ त्या ठिकाणी एका मागोमाग निश्चितपणाने जावं, शांततेने जावं, प्रवास सुखाचा हो, देवदर्शन हो, सुखरूप परत यावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि हे आपल्या यात्रेला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हम तुम्हारे साथ हैं.
सुधाकर भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
की जय. हरी महाराज की जय. तर आता बस टोल नाक्यावर थांबले आहे.
गाडी थांबली आता नाश्त्याला. नाश्त्याला वडापाव आहे.
नाही वहिनी, तिकडे बाजूची गाडीत चालले.
2 नंबर गाडी.
ती झाली, ह्या गाडीत पण दिली.
मावशी चालली वडापाव घेऊन आपल्या गाडीत. इथं वडापाव डिस्ट्रीब्यूटचं काम चालू आहे. आपल्या सगळ्या बस थांबल्या आणि मित्रांनो, आपण आता आलो आहे पार्किंगला आणि सगळे उतरले. आलोय आता आपण पार्किंगला आणि चाललोय वरती मंदिरावर. बघू जाऊ. आणि सगळे उतरले बसमधून आणि ट्रॅफिक पण खूप आहे. हे बघ, ट्रॅफिक पण खूप आहे.
पण मग ते छत्री नाही नाही नाही, तेवढा बी नाही, असा येतो निघून जातो.
मला माहिती नाही आत मंदिरात फोटो काढायला अलाउड आहे का नाही. जर व्हिडिओ आणि फोटो अलाउड असेल तर तुम्हाला आत मी मंदिरात नक्की दाखवेल. मित्रांनो, जसं आपण पुढं पुढं जातोय ना, माझी आणि सगळ्यांची खूप एक्साइटमेंट वाढती आपल्या महादेवांना भेटायला. इतकी तुफान गर्दी मित्रांनो, तुम्ही बघू शकता, खूप तुफान गर्दी, खूप तुफान गर्दी आहे. आपल्या ताई अक्षरशः थकल्या लोकांना संबोधन करून. आता सगळ्यांना एक एक जण सोडताय आणि तुम्ही तिकडे गर्दी बघू शकता तुम्ही तिकडं. आणि तो असं खाली यायचंय. खूप भयानक गर्दी आहे आज, खूप भयानक गर्दी आहे. असं वाटतं की आपलं दर्शन 3-4 नाही तर खूप झालं 6पर्यंत होऊन जाईल, पण आज वेळ लागणार बरंचसा दर्शन करायला. मित्रांनो, आता हळूहळू दुखायला सुरुवात झाली आहे. एवढं कॅमेरात कॅप्चर होऊ शकत नाही.
773098.
हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. आणि मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता माकडं कणीस खात आहे.
जय श्री महाकाल, जय श्री महाकाल, जय श्री महाकाल. जय शंकर. धुकं आलं इथं, खूप धुकं आलंय. आपलं नीट चांगलं दर्शन झालंय महादेवांच्या कृपाने. तुम्ही पण दर्शन घेऊन घ्या. आणि आता जाऊ आपण बसमध्ये. तुम्ही धुकं बघू शकता, खूप धुकं वाढले खूप. जय गौमाता, जय गौमाता, जय गौमाता. बघू शकता मित्रांनो, इतकं धुकं आहे, पुढचं काहीच दिसत नाहीये. तर आता आपण आलोय जेवायला. तुम्हाला दाखवतोय कसं जेवणाचं अरेंजमेंट केली आहे. तुम्ही बघू शकता, जेव्हा सगळे जेवायला बसले, अजून 11 बस बाकी आहे आणि सगळे बस टप्प्याटप्प्याने येते. म्हणजेच की काही काही भाविकांचे दर्शन करायचं बाकी आहे, ते भाविक दर्शन करताय आणि ते भाविक बसमध्ये बसून मग बसमध्ये बसून मग इकडे येणार आहे. हे बघा, दुसरी तिसरी बस आली आता.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. आज आमचं म्हणजे म्हटलं ना का थोडं आम्ही कमनसीब ठरलो का अर्ध्या लोकांचं दर्शन झालं, अर्ध्यांचं नाही झालं. कोणी कोणी कळसचं दर्शन घेतलं, मुखदर्शन घेतलं, नेऊन गेला. पण तिथले पुजारी म्हटले का खूप वर्षानंतर आजचा असा दिवस ट्रिप न्या. ट्रिप न्या म्हटल्यानंतर मला असं वाटलं, तुमच्या भावना असं वाटलं का इकडं तिकडं फिरायला जाण्यापेक्षा, स्वतःचे डबे सांगण्यापेक्षा आपण कुठंतरी देवदर्शनाला नेऊ. म्हणून हल्ली आपण शंकर भगवानची सेवा सगळेजण जास्त करतोय, म्हणून मला भीमाशंकरला तुम्हाला सगळ्यांना घेऊन यावंसं वाटलं, मी आणलं.
आणि सगळे एकदम आनंदी आणि सगळे एकदम खुश आहे त्यांचं दर्शन झाल्याबद्दल. मावशी बरोबर काला बिला म्हणून खाताय. तर आपण आता जेवायला बसलोय. जेवायला मटर पनीर, बुंदी, पोळी आणि कांदा आणि भात वरण हे मी नंतरून घेणार आहे. मग कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व्हिडिओला. आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आजचं बोललं तर आजचं माझं खूप मन प्रसन्न आले. I hope तुमचं मन प्रसन्न आलं असेल दर्शन घेऊन महादेवांचं. चला आता व्हिडिओ इथे एंडिंग करतो. बाय बाय, भेटू मग पुढच्या ब्लॉगला. Bye bye.